मित्रांनो शुभ सकाळ. सकाळचे सात वाजलेत आणि आपण वायंगणी बीचच्या दिशेने चाललो आहे. आजचा मित्रांनो दुसरा दिवस आहे आपला कोकणातला. थोडीशी कामं आहेत ती करून फिशिंग पण आपण करू आणि उद्या कदाचित स्पीड ब्रेकर दिस बघितला नाही बोलता बोलता उद्या अर्धा दिवस आपल्याला फिशिंग करायला मिळेल. या डांबरी रोडवर रायडिंग करायला मजा येते आणि रस्ता बनवलेला आहे इकडे, सध्या तरी चांगला दिसतोय, पुढे माहीत नाही मला. वातावरण थोडंसं ढगाळ झालं आहे. इथून मित्रांनो जबरदस्त असा व्ह्यू दिसतो वेंगुर्ला बंदराचा. इकडून तुम्ही बघाल तर समोर आहे ते वेंगुर्ले बंदर आहे. मित्रांनो दाभोलीला आलो आहे आपण आणि खूप सुंदर गाव आहे. नागमोडी रस्ते इकडे आहेत आणि घरं वगैरे पण बघण्यासारखे आहेत. वायंगणी गावामध्ये आपण प्रवेश केलेला आहे. इकडे थोडा रस्ता खराब आहे, इकडचा रस्ता तसा नेहमीच खराब असतो, कारण काय माहीत नाही. हो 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 मित्रांनो हा वानर आहे, वानर. माकड आणि वानरामध्ये फरक आहे. हा गेला तो वानर होता.
मित्रांनो, वायंगणीला आपण आलो आहे. सेफ फिशिंग करू. पाण्यामध्ये मित्रांनो आज उतरायचं नाही. मासा लागला अडकला तरी तो काढण्यासाठी पाण्यामध्ये उतरायचं नाही. जे काय असेल ते किनाऱ्यावरून करू. ॲक्च्युली मे महिन्यातले शेवटचे पंधरा दिवस हे फुकट गेलेत, कारण हा अवकाळी पाऊस पडला आहे. वातावरण लगेच झपाट्याने चेंज होतं, अंदाज येत नाही आहे. मित्रांनो, इथे समुद्र खवळलेला आहे. प्रॉब्लेम हा आहे की हवा समोरून माझ्या दिशेने आहे, हा मोठा प्रॉब्लेम आहे. त्याच्यामुळे लाँग कास्ट होणार नाही बेट्स, आणि झालं तरी ते लाटेने पुढे येणार. मित्रांनो, निघूया इथून, इथून निघूया. तो एक पाग मारायला आला होता, तो पण गेला, कारण हे जाऊ दे, सारखं सारखं सांगण्यामध्ये काय अर्थ नाही. रफ कंडिशन आहे. बघू आपण खाडीच्या दिशेने जाऊ, खाडी पात्र शोधू कुठे भेटतं ते. चांगला स्पॉट आहे हा, दिसतो तर चांगला आहे. आणि इथे माशांची हालचाल दिसते. आता उडी मारली होती समोर. बघूया थोडं अजून पुढे जाऊन बघूया काय परिस्थिती आहे ती. पाण्याची बाटली मित्रांनो घेतली नाही मी, कारण मगाशी वातावरण थोडं ढगाळ होतं. ऊन असलं असतं तर पाण्याची लगेच आठवण झाली असती. <laughs> ते पाण्याची आठवण झाली नाही. आणि आता थोडंसं इथे ऊन आहे, येऊन जाऊ नये. असो, आपण एखादा असा चांगला स्पॉट बघूया की जो आपल्याला कम्फर्टेबल असेल. इथून हा ही पायवाट चांगली आहे.
इथे मला वाटतं संपलेली आहे पायवाट आणि इथे निर्जन असं आहे. काय करायचं बघूया इथे नेमकं काय आहे ते. नाही नाही, हे वरच्या दिशेला चाललंय. Yes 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 yes, हे उंच ठिकाणी आलो आपण. ओहो, जबरदस्त व्ह्यू आहे. इथून पण मारू शकतो, अजून वरून गेलं तर जवळ जाता येईल तिकडे त्या बाजूला, पण नको, कारण आपल्याला रस्ता माहीत नाही आहे. आपण मेन जिथे मगाशी होतो, म्हणजे जिथून चालत आलो तिकडे जाऊया. मित्रांनो, फिशिंग स्पॉटवर अशा ठिकाणी जा की जिथून सहज तुम्हाला बाहेर पडता येईल, कारण आपण उत्साहामध्ये जातो आणि नंतर आपण थकलेलो असतो. अशा वेळेला मग आपला गोंधळ उडतो आणि रस्ता वगैरे आपण चुकू शकतो एकटे असलो तर. मित्रांनो मित्रांनो पहिली कास्ट आणि हॉट लूर आहे आपला. रबर शेड मारली आहे मी, जास्त लांब जात नाही आहे. समोर फिडिंग चालू आहे, काय आहे मला कळत नाही.
येस, मोठा कुठला तरी मासा आहे समोर. जीग मारूया काय, पण जीग अडकेल तर भीती वाटते. रबर शेड तिथपर्यंत पोचणार नाही. मित्रांनो रिक्स घेऊया आपण, जीग मारून तिथून स्लो रिट्रीव्ह करूया. काहीतरी नक्की समोर आहे तिथे. मित्रांनो जीग आहे आणि रिक्स घेतोय मी. खरं तर मला माहिती नाही आहे समोर पाण्याची कंडिशन काय आहे ती. तिथे रेड स्नॅपर शंभर टक्के असणार, पण जीग स्लो आणावं लागेल आपल्याला. समोर त्या मुळामधूनच बरोबर कोणता तरी मासा अटॅक करतोय. अडकला नाही हे आपलं नशीब आहे. येस, कुछ तो था, कुछ तो था. ड्रैग ने आवाज दिया, लेकिन ये पत्ता लग रहा है. हम्म, अडकला अडकला. जी भीती होती तेच झालं. कारण इथे मित्रांनो पूर्ण हे झाडी आहे आणि चान्स पण आहे तिथे मासा लागायचा. <laughs> कुठे जिग मारायचा, कुठे <laughs> फ्लोटर मारायचा हे पण मित्रांनो आपल्याला कळलं पाहिजे. ॲक्च्युली ही जिग मारायची जागा नाही आहे, कारण इथे पालापाचोळा, झाडं झुडपं, काट्या वगैरे मध्ये मध्ये असणार आणि जिग हा डायरेक्ट खाली जातो. पण लाँग कास्टसाठी मी तो मारला आणि जिग आपला अडकला. रबर शेड मित्रांनो जशी आपण का रिट्रीव्ह करू किंवा खेचू त्या पद्धतीमध्ये येते, ती पण अडकण्याचे चान्सेस असतात ना असं नाही, पण जीगचे चान्सेस जास्त असतात अडकायचे. पाणी आणलं पाहिजे होतं, पाणी आणलं पाहिजे होतं, खूप मोठी मिस्टेक केली. इथून निघूया. बिलकुल बाईट नाही आहे इथे. बेस्टला तर कोण तोंड पण नाही लावत आहे. I don't know, मगाशी तिथे मला वाटतं बोय मासे होते ते, आणि इथे मासे असणार मित्रांनो, इथे पूर्ण मॅनग्रोव्ह आहे, पण I don't know दुपारी झोपले असतील ते. आपण निघूया आणि पहिले पाण्याची सोय करूया, ते अत्यंत महत्त्वाचं आहे आपल्यासाठी. हा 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 मित्रांनो अजून एक स्पॉटवर आपण आलो आहे. I don't know इकडे काय लागणार, पण ऊन आलं आहे अचानक आणि हे ऊन नको होतं. बाकी काय असलं तरी चालेल, पण हे कडक ऊन नको आपल्याला. जबरदस्त व्ह्यू आहे. इथे मंदिर आहे, झेंडोबा प्रसन्न, आमच्यावर पण बाबा प्रसन्न हो आणि आम्हाला काहीतरी मासे लागू देत. त्या ठिकाणी आलात, गावी आहोत आपण आणि सरपटणारे प्राणी वगैरे इथे असू शकतात, तर अशा वेळेला बॅगा वगैरे उघड्या ठेवू नका. आता ही बॅग आहे आपली इकडे, ती मी बंद करतो, फुकटचं झंगाट नको, कोणतरी आतमध्ये जाऊन बसायचा. सुरुवात बेट्सने करूया, बघूया बघूया इथे काय आहे काय.
लांब मारलं आहे मी, जवळ नाही मारलं. इथे हे सगळे नारळाचे पिढे बोलतात त्याला, हे झावळे आहेत, हा पिढा पिडो काहीतरी बोलतात. आणि हे असं इथे असणार साईड साईडला, त्याच्यामुळे लाँग कास्ट केली आहे मी. बघूया. आईच्या गावात हे सगळीकडे पसरले आहेत. थांब रे बाबा. मित्रांनो, हा पफर fish लागला आपल्याला. बऱ्याच वेळ बेट्स पडून होतं. आपल्याला पफर fish नको आहे. मुंबईमध्ये पण आपल्याला हाच लागला होता. मागचा व्हिडिओ मी टाकला आणि फक्त शंभर एक लोकांनी बघितला. तसं नको आहे. पफर फिशला रिलीज केलं आहे मी. आपल्याला red snapper किंवा इतर दुसरं काहीतरी पाहिजे. बघू बघू. अख्खी कोलमी लावतोय मी. Big bait big fish. मोचे माडला मित्रांनो काय बाईट मिळालं नाही आपल्याला.
आईच्या गावात, आईच्या गावात काहीतरी लागला आहे. मोचे मारला बाईट मिळाला नव्हता, पण इथे मित्रांनो काहीतरी लागलंय आपल्याला आणि तिथून लँड करू शकत नाही त्याला, म्हणून इकडे आलोय मी. आणि काय आहे हे? Yes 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 yes, <laughs> जबरदस्त जबरदस्त मित्रांनो, रेड स्नॅपर आहे. <laughs> इकडे आलेल्याचा फायदा झाला. आणि मित्रांनो रॉड मी ठेवला होता आणि तुम्हाला माहिती सांगत होतो, नशिबाने जवळ होतो रॉडच्या. थोडासा डॅमेज आहे हा, जबरदस्त कलर शेड आहे त्याची. रिलीज करूया याला. ओहो, काय करूया, ठेवूया की रिलीज करूया? सोडून मित्रांनो हा जगला पाहिजे, सोडून हा जगला पाहिजे. इथे ह्याला तोंडाजवळ थोडं फाटलं याच्या, असू देत, रिलीज करूया आपण. ते सोडू, बघू. जबरदस्त. परत मित्रांनो टाकू. आणि इकडून तो लँड झाला नसता ह्या बाजूने, म्हणून मला ह्या वाटेला यावं लागलं. माशाची साईज एवढी जास्त मोठी नाही आहे, पण समाधानी आहे मी, कारण मगाशी मोचे मांडला मला अपेक्षा होती खूप, इकडे काहीतरी बाईट मिळेल, पण मोचे मांडला काही मिळालं नाही. बघूया, अजून पण बराच वेळ आहे आपल्याकडे.